प्रमोद समुद्रात पडला होता. त्याला पोहता येत नव्हतं, त्यामुळे तो पाण्यावर जोरजोरात त्याचे हात मारत होता. समुद्राचं पाणी उसळ्या घेत होतं. ते प्रमोदच्या नाकातोंडात जात होतं. प्रमोद घुसमटला. त्याला धड ना श्वास घेता येत होता ना नाकातोंडातलं शिरलेलं पाणी बाहेर काढता येत होतं. त्याने एक शेवटचा श्वास घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे पुन्हा बरंचसं पाणी त्याच्या नाकातोंडातून त्याच्या फुफ्फुसात शिरलं. प्रमोद घुसमटला आणि डोळ्यांवर अंधारी येऊन बेशुद्ध झाला. प्रमोदला जेव्हा शुद्ध आली तेव्हा तो अजूनही पाण्याच्या आत समुद्रातच होता. कदाचित स्वतःला वाचवण्यासाठी हा त्याला मिळालेला दुसरा चान्स होता. हे जाणून त्याने जोरजोरात त्याचे हातपाय चालवले आणि काय आश्चर्य, तो समुद्राच्या पाण्यातून हळूहळू वर येऊ लागला. त्याने त्याचा श्वासही रोखून ठेवला होता. त्याचं वाचणं आता त्याला शक्य वाटत होतं. या विचाराने तो क्षणभर सुखावला. त्याने सहजच त्याच्या पायाखाली पाहिले आणि तो तिथे पाहतच राहिला. त्याच्या पायाखाली एक शरीर होतं जे निर्जीव आणि निश्चल होतं. प्रमोद त्या शरीरापासून दूर जात होता, तर ते शरीर समुद्रात आत खोल चालले होते. प्रमोदला त्या शरीरावरचे कपडे काहीसे ओळखीचे वाटू लागले आणि प्रमोदच्या अंगातून एक शहारीच निघाली. ही शहारी त्याचं संपूर्ण शरीरच सुन्न करणारी होती. त्याच्या पायाखाली असलेलं शरीर दुसरं तिसरं कोणाचं नसून ते स्वतः प्रमोदचंच होतं. प्रमोदचा आत्मा त्याच्या शरीरातून बाहेर पडला होता. तिथे डेकवर जहाजावरील क्रू मेंबर्सची गर्दी जमा झाली होती. त्यांच्याकडून सगळे प्रयत्न सुरू होते. दुसरीकडे संदीप आणि दिशाला एका खोलीत नेऊन त्यांची चौकशी सुरू होती. दोघेही रडत होते. घडल्या प्रकाराचा दोघांनाही प्रचंड धक्का बसला होता. मला माहीत आहे हा प्रसंग तुमच्यासाठी फार वेदनादायी आहे, पण हे सगळं कसं झालं हे तुम्हाला आम्हाला सांगावंच लागणार, जहाजावरील सेक्युरिटी ऑफिसर म्हणाला. तसा संदीप त्याचे अश्रू पुसत म्हणाला, साहेब, आम्ही तिघे एकमेकांना फार चांगलंच ओळखत होतो. मला तर प्रमोद माझ्या सख्या भावासारखाच होता. आम्ही तिघेही डेकवर गप्पा मारत होतो. अचानकच काय झालं आम्हा कोणालाच कळलं नाही. प्रमोदचा तोल गेला आणि तो सरळ खाली पाण्यात कोसळला. संदीप आणि दिशा यांसमोर बसलेला ऑफिसर संदीपचे शब्द निशब्द एका वहीत उतरवत होता. पण तिथे त्या खोलीत ते तिघेच नव्हते. त्या खोलीच्या अंधाऱ्या भागातून कोणीतरी त्यांच्या सर्व बोलण्यावर लक्ष ठेवून होते.
प्रमोदचा आत्मा अजूनही त्या धक्क्यातून स्वतःला सावरू शकला नव्हता. त्याचा आत्मा त्याच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भूत बनून प्रेतयोनीतच अडकला होता. त्याच्या मृत्यूचा सूड हा निश्चित होता, पण त्याआधी हे सगळं नेमकं केलं कोणी याचा शोधही तितकाच जरुरी होता. तो आत्मा त्या अंधाऱ्या भागात राहून प्रमोद आणि दिशाच्या फक्त बोलण्यावरच नाही तर त्यांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून होता. त्यांच्या विरोधातील केवळ एक सुगावा देखील त्यांच्यावर येणाऱ्या मृत्यूचे एक कारण बनला असता. पण ते दोघे शेवटपर्यंत संशयास्पद असे काहीच वागले नाहीत. ते हेच म्हणत राहिले की तिथे जे काही घडलं ते आम्हाला कळलेच नाही. या घटनेला काही दिवस उलटून गेले, पण प्रमोदचा मृत्यू हा खून असावा याचा काहीच पुरावा न मिळाल्याने संदीप आणि दिशाला या प्रकरणातून क्लीन चिट मिळाली. संदीप आणि दिशाही आता आपापल्या घरी राहत होते. प्रमोदच्या मृत्यूला पंधरा दिवस होऊन गेले होते, पण त्याचे प्रेत अंत्यसंस्कारालाही मिळू शकले नाही. संदीप आणि दिशाही या घटनेला अजून विसरू शकले नव्हते. त्यांना रात्रीची झोप येत नव्हती. रात्री घड्याळाच्या काट्यांची टिकटिकही प्रमोद सोबतच्या प्रत्येक क्षणांची त्यांना आठवण करून देत होती. आणि प्रमोदचा आत्मा तो कधी दिशाच्या खोलीचा तर कधी संदीपच्या खोलीचा अंधारा कोपरा पकडून बसे. तो अजूनही त्यांवर लक्ष ठेवून होता आणि याची स्पष्ट जाणीव दिशाला त्या दिवशी पहिल्यांदा झाली. रात्रीचे दोन वाजले होते. दिशाच्या खोलीची लाईट बंद होती, पण दिशाला झोप काही येत नव्हती. तिला सतत वाटत होतं तिच्या आसपास कोणीतरी आहे, पण तिला याची जराही कल्पना नव्हती की प्रमोदचा आत्माच तिच्या उशा शेजारी बसून होता. प्रमोदचा मृत्यू झाला तो दिवस वगळता नंतर पुढे कधीही त्याने दिशा किंवा संदीपच्या डोळ्यांत त्याच्या आठवणीत आलेले अश्रू पाहिले नव्हते. दिशाने तर तिच्या मोबाईलमधले प्रमोदचे जुने फोटो त्याच्या आठवणीत साधे उघडूनही पाहिले नव्हते. दिशा उठून बाथरूममध्ये शॉवर घ्यायला गेली. तिने तिचे डोळे बंद केले होते. ती तिच्या अंगावर गरम पाण्याचा शॉवर घेत होती. तोच तिला तिच्या पाठीवर थंड हाताचे स्पर्श जाणवले. दिशाने खाडकन तिचे डोळे उघडले. तिने झटकन वळून पाठी पाहिले आणि तेव्हाच तिच्या संपूर्ण घराची लाईटच गेली. दिशा भयानक घाबरली. तिने तिच्या ओल्या अंगाभोवती लगेचच टॉवेल गुंडाळून घेतले. ती बाथरूम मधून बाहेर येणार तोच घरातील लाईट परत आली. ती तशीच बाथरूम मधून बाहेर आली. बाथरूमचं दार लावण्यासाठी जेव्हा तिने पाठी पाहिले तेव्हा बाथरूम मधील काचेवर जमलेल्या बाष्पावर I love you असे लिहिले होते.
ते पाहून दिशाने धाडकन बाथरूमचा दरवाजाच लावून घेतला. ती तशीच धावत बेडवर आली. फोन उचलून तिने सरळ संदीपला कॉल केला. हॅलो संदीप, अरे मला इथे एकटीला खूप भीती वाटते आहे, तू ये ना लगेच इथे. काय? अरे पण बरं ठीक आहे, आपण उद्या भेटू. दिशा फोन हातातच घेऊन तिच्या खोलीत सर्वत्र तिची नजर फिरवू लागली. पण प्रमोदची आत्मा केव्हाच संदीपच्या घरी पोहोचली होती. संदीपने फोन कट केला आणि तो डोळे उघडे ठेवूनच बेडवर पडून राहिला. प्रमोदचा आत्मा त्याच्या खोलीत त्याच्याकडे एकटक नजर ठेवून होता. त्याला त्याच्या मृत्यूमागचं कारण अद्याप कळलं नव्हतं. कोणीतरी त्याला धक्का जरूर दिला होता, पण तो जाणीवपूर्वक होता की चुकून हे मात्र त्याला कळू शकले नाही. दुसऱ्या दिवशी संदीप आणि दिशा एका हॉटेलमध्ये आले. दिशाने तर संदीप दिसताच त्याला घट्ट मिठी मारली, पण संदीपने तिला सावरले. त्याने दिशाला त्याच्यापासून अलगद दूर केले आणि म्हणाला, दिशा मी समजू शकतो तुला प्रमोदची फार आठवण येत आहे, पण तुला आता सावरायला हवं, यातून बाहेर पडायला हवं. दिशा क्षणभर संदीपकडे आश्चर्यकारक नजरेने पाहू लागली. मग तिने हलकीच होकारार्थी मान हलवली. पण याही वेळी तिथे ते दोघेच नव्हते. प्रमोद त्या हॉटेलाच्या एका अंधाऱ्या भागातून हे सगळं नीट पाहत होता. त्याला अजूनही काहीच उलगडलं नव्हतं. संदीप आणि दिशा तिथून निघून गेले तोच त्यांच्या टेबलावर ठेवलेले ग्लास खाडकन खाली पडून फुटले. यानंतर दिशाला तिच्या खोलीत सतत कोणाची तरी जाणीव होत राही. रात्री अंगावरची चादर सरकणे, शरीरावर थंड हाताचे स्पर्श होणे, घरातील वस्तू आपणच पडणे, यातून प्रमोद दिशाला सतत स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देत असे. पण दिशा जणू हे सगळं जाणूनही अजाणतेपणाचा आव आणत असे. असं म्हणतात, मृत व्यक्तीचा आत्मा हा त्याच्या जवळच्या व्यक्तींच्या आठवणींवर जिवंत असतो. जोवर त्याच्या जवळच्या व्यक्ती मृत व्यक्तीचा विचार करत राहतात तोवर तो प्रेतयोनीत घुटमळत राहतो. जर त्याबद्दल विचार करणं सोडून दिलं तर त्याचा या जगात राहण्यासाठीचा उद्देशच उरत नाही. प्रमोदच्या आत्म्याचंही काहीसं तसंच झालं होतं. स्वतःच्या मृत्यूचा बदला घ्यायचा तर त्यासाठी त्याचा मृत्यू अपघाती होता की घातपात याचीच प्रमोदला कल्पना नव्हती. तो केवळ त्याच्या जवळच्यांच्या आठवणींवर तग धरून होता. पण आता त्याच्या जवळच्यांच्या आठवणीही धूसर बनू लागल्याने प्रमोदच्या आत्म्याचं अस्तित्वही नष्ट होण्याच्या मार्गात होतं. त्यातच दिशा आणि संदीपचं लग्नही ठरलं. आता या जगात अजून जास्त काळ राहण्याचं प्रमोदच्या आत्म्याकडे काहीच कारण राहिलं नव्हतं. संदीप आणि दिशाच्या लग्नाच्या आधीच्या रात्री प्रमोद दिशाला एकदा शेवटचं पाहायला तिच्या खोलीत आला.
दिशा बेडवर झोपली होती. प्रमोद तिच्या समोर उभा होता. प्रमोदच्या येण्याने बेड शेजारचा लॅम्प आपणच चालू बंद होऊ लागला. असं म्हणतात, आत्मा ही आसपासची ऊर्जा खेचून घेते. लॅम्पचं चालू बंद होणं हा त्याचाच प्रकार होता. दिशाला जाग आली. टेबल लॅम्पचं असं चालू बंद होणं याने ती फार घाबरली. तिथे प्रमोद मात्र त्याच्या प्रेमाला पाहून ढसाढसा रडू लागला. पण त्याचं रडणं तिथलं वातावरण अजून भयानक बनवू लागलं. दिशाच्या खोलीतील वस्तू आपणच खाली पडू लागल्या. खोलीतील स्विच ऑफ केलेला टीव्ही आपणच चालू बंद होऊ लागला. दिशा हे पाहून भयंकर घाबरली. ती थरथर कापू लागली. पण प्रमोदचा तिला घाबरवायचा कोणताच हेतू नव्हता. दिशा, दिशाशी घाबरू नकोस, मी चाललो आहे. शेवटचं तुला पाहायला आलो होतो. पण दिशाला प्रमोदचं काहीच ऐकू येत नव्हतं. तो चालू बंद होणाऱ्या लाईटीच्या प्रकाशात दिशाला क्षणभरासाठी प्रमोदचा चेहरा दिसला. दिशा तो पाहून जोरात किंचाळली. प्रमोद, प्रमोद, मला माफ कर, मला नको मारूस, माझी चूक झाली, मला माफ कर.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.